भर रस्त्यावरती एका तरुण मुलीने असा धक्कादायक प्रकार केलाय, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. दोन तरुण त्या मुलीला मदत करायला गेले, पण त्या मुलीने असा धक्कादायक प्रकार केला, त्यामुळं मदत करणाऱ्या त्या दोन तरुणांचं अख्खं आयुष्यच बर्बाद झालंय. दुपारचे बरोबर 2 वाजले होते. सोलापूर रोडवरती ऊन इतकं कडक तापलं होतं, जणू डांबरीच्या भागामधून खरोखरच्या वाफा निघतायत. हायवेवरती फारशी वर्दळ नव्हती. दोन चार गाड्या वेगामध्ये जात होत्या आणि पुन्हा हायवेवर शांतता पसरत होती. या शांततेमध्ये रस्त्याच्या कडेला एक एकटी मुलगी उभा होती. तिचं वय साधारणतः 22-23च्या आसपास. अंगावरती साधा सलवार कमीज होता. पायामध्ये साध्या चपला, केस विस्कटलेले होते. त्या मुलीच्या चेहऱ्यावरती भीती आणि एक वेगळीच चिंता जाणवत होती. ती मुलगी सतत रस्ता ओलांडून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे पाहत होती. प्रत्येक गाडीला हात दाखवत होती, पण हायवेवरती कोणीच थांबत नव्हतं. काही गाड्या त्या मुलीला पाहून वेगामध्ये निघून जात होत्या. काही गाड्यांनी हॉर्न वाजवला, तर काही गाड्यावाल्यांनी त्या मुलीकडे दुर्लक्ष केलं. पण खरा धक्कादायक प्रकार तर आत्ताच घडणार होता. त्या मुलांना याची कल्पनाही नव्हती. अचानक त्या मुलीला लांबून एक गडद रंगाची कार तिच्या दिशेने येताना दिसली. क्षणाचाही विचार न करता ती मुलगी थेट त्या वेगामध्ये येणाऱ्या कारसमोर धावली. त्यावेळेस एकदम जोरात ब्रेक मारल्याचा आवाज झाला. हा आवाज दूरपर्यंत गेला. गाडी चालवणाऱ्या मुलाने अगदी जीव तोडून ब्रेक दाबला होता. गाडी थांबली. अगदी थोडक्यामध्ये ती मुलगी वाचली. ती मुलगी ज्या कारसमोर धावत आली होती त्या कारमध्ये दोन मित्र होते, निखिल आणि रोहन. निखिल हा ड्रायव्हिंग सीटवरती बसलेला होता. त्या मुलीला गाडीसमोर पाहून तो पूर्णपणे घाबरून गेला होता. अरे तू पागल वेडी आहेस का? तो गाडीमधून उतरून त्या मुलीला ओरडला. असं अचानक गाडीसमोर यायचं नसतं. निखिलचं हे बोलणं ऐकून त्या मुलीच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. ती मुलगी काहीच बोलली नाही. हळूहळू खाली बसली आणि दोन्ही हात निखिलकडे जोडले. दादा प्लीज म्हणत त्या मुलीचा आवाज थरथर कापत होता. माझ्या बहिणीला ICUमध्ये ॲडमिट केले, त्याबद्दल मला आत्ता थोड्या वेळापूर्वीच फोन आला होता. आई गावाला एकटीच आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. एवढं म्हणून त्या मुलीच्या डोळ्यामध्ये पुन्हा अश्रू येऊ लागले. रोहनने निखिलकडे पाहिले. दोघंही मित्र सोलापूरला निघालेले होते. काही क्षण शांतता होती, पण निखिल अजूनही गोंधळलेला होता. शेवटी रोहन म्हणला, अरे चल बसून दे तिला. या ठिकाणी आता खरं तर माणुसकी जिंकलेली होती, पण यानंतर त्या साध्या भोळ्या दिसणाऱ्या मुलीने असा धक्कादायक प्रकार केला, त्यानंतर निखिल आणि रोहनचं आयुष्यच बर्बाद झालं. रोहन आणि निखिलने त्या मुलीला माणुसकीच्या नात्याने गाडीमध्ये बसवलं. ती मुलगी मागच्या सीटवरती एकदम शांत बसली होती. पहिले 5-10 किलोमीटर ती फक्त खिडकीबाहेरच पाहत होती, अधूनमधून हुदके देत होती. आता निखिल आणि रोहनबरोबर तो धक्कादायक प्रकार घडणार होता, ज्याचा त्यांनी विचारही केला नव्हता. ती गाडीमध्ये पाठीमागच्या सीटवरती बसलेली होती. निखिल स्वतः गाडी चालवत होता, तर रोहन बाजूच्या सीटवरती बसलेला होता.
त्या मुलीचा अधूनमधून हुदके देण्याचा आवाज येत होता. गाडीमध्ये कोणाला काय बोलावं हेच समजत नव्हतं. रोहन आणि निखिल एकामेकांकडे पाहत होते आणि पुढच्या आरशामधून त्या मुलीकडे नजर जात होती. रोहनने त्या मुलीला पिण्यासाठी पाण्याची बॉटल दिली. तिचा हात सारखा मोबाईलकडे जात होता. तिने पटकन काहीतरी टाईप केलं आणि मोबाईल सायलेंट करून खाली ठेवला. निखिलने आरशामधून हे पाहिलं होतं. त्या मुलीने मोबाईलमध्ये काहीतरी टाईप केलं, त्यानंतर मोबाईल सायलेंट करून खाली ठेवला. काही वेळाने रोहनने तिला विचारलं, तू सोलापूरमध्ये कुठे राहतेस? ती क्षणभर गप्प झाली. माझं गाव जवळच आहे, असं तिने अर्धवट उत्तर दिलं. प्रवास सोलापूरच्या दिशेने चालूच होता, पण हळूहळू त्या मुलीचं रडणं आता बंद झालं होतं. आता ती मुलगी रोहन आणि निखिलकडे पाहून बोलत होती. तिच्या मनामध्ये आता भीती नव्हती. माझी बहीण लहान आहे, ती म्हणाली. तिची संपूर्ण जबाबदारी माझ्यावरती आहे. रोहन आणि निखिल त्या मुलीचं बोलणं ऐकत होते, कारण की तिच्या आवाजामध्ये एक सहानुभूती वाटत होती. पण तो धक्कादायक प्रकार तर आता घडायला सुरुवात झाली होती, ज्याची कल्पना रोहन आणि निखिलने आयुष्यभरामध्ये कधी केली नसेल. रोहन त्या मुलीकडे पाहून म्हणाला, तू काळजी करू नकोस, आम्ही तुला सोलापूरमध्ये सोडू. तिने त्याच्याकडे पाहून हलकंसं हसण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या हसण्यामागे काहीतरी लपलेलं होतं. ड्रायव्हिंग सीटवरती बसलेला आणि गाडी चालवणारा निखिल मात्र अस्वस्थ होता. निखिल अचानक त्या मुलीला विचारतो, तू पुण्यामध्ये काय करत होतीस? निखिलचा तो प्रश्न पडताच ती मुलगी अचानक गप्प झाली. तिने नजर इकडं तिकडं फिरवली. पुण्यामध्ये थोडं काम होतं, एवढंच त्या मुलीने उत्तर दिलं. आता त्या मुलीचा खरा खेळ सुरू झाला होता, कारण की गाडी घाटामध्ये शिरली होती आणि रस्ता अरुंद झाला होता. तेव्हापासून तिचा फोन सतत व्हायब्रेट व्हायचा. ती पटकन मेसेज वाचायची आणि फोन खाली ठेवून द्यायची. गाडी चालवणाऱ्या निखिलला अगोदरपासूनच काहीतरी विचित्र वाटत होतं. त्या मुलीचा मोबाईल सतत व्हायब्रेट होत होता, त्याच्यावरती मेसेज येत होते. ती मुलगी ती मेसेज वाचत होती आणि फोन खाली ठेवत होता. हे पाहून निखिलचं मन मात्र शांत बसलं नाही. निखिलने लगेचच त्या मुलीला विचारलं, कोणाचे एवढे मेसेज येत आहेत? कोणाचा फोन येत आहे? उचलून तरी बोल. निखिलचं ते बोलणं ऐकून ती मुलगी लगेच भावनिक झाली. तिने उत्तर दिलं, डॉक्टरचे अपडेट येत आहे. ती म्हणाली, ॲडमिट असलेल्या बहिणीची अवस्था खूप क्रिटिकल होत चालली आहे. तिच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, पण तिच्या आवाजामध्ये आणि तिच्या बोलण्यामध्ये ताळमेळ बसत नव्हता. पुढच्या सीटवरती बसलेले निखिल आणि रोहन एकामेकांकडे पाहू लागले. गाडी आता जवळपास सोलापूरच्या जवळ आलीच होती. एका फाट्यावरती पोलिसांची जीप दिसली. तेवढ्यामध्येच ती मुलगी अचानक कळवळली, दादा, गाडी थांबवा, मला उलटी होईल. निखिलने गाडी बाजूला घेतली. मुलगी गाडीच्या बाहेर उतरली, पण उलटी करण्याऐवजी थेट पोलिसांकडे धावत गेली. हे पाहून रोहन आणि निखिल यांच्या पायाखालची जमीनच सरकली.
ती मुलगी ओरडली, "साहेब, मला वाचवा, ही लोक मला जबरदस्तीने घेऊन चालली आहे." ते समोरचं दृश्य पाहून निखिल आणि रोहनच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. पोलिसांनी निखिल आणि रोहन दोघांनाही गाडीमधून खाली उतरवलं आणि कडक आवाजामध्ये पोलिसांनी विचारलं, "पोरींला असं गाडीमधून पळून नेतायत, शाणे झाल्यात काय? काय नाव तुमचं दोघांचं? कुठं राहतात?" पोलिसांचं ते बोलणं ऐकून निखिल आणि रोहनचा पूर्णपणे आवाज बसला होता. तरी देखील त्यांनी बोलण्याची हिंमत केली, "आम्ही तर सोलापूरला येत होतो. ही मुलगी आम्हाला हायवेवरती दिसली, तिने आम्हाला लिफ्ट मागितली. माझ्याकडे पैसे नाही, आम्हाला सोलापूरला सोड असं तिने सांगितले, म्हणून आम्ही तिला गाडीत बसवलं." पोलीस मात्र निखिल आणि रोहनचा एकही शब्द ऐकायला तयार नव्हते. या उलट त्यांनाच दम दिला, "चला आता पोलीस स्टेशनला चौकशीला." निखिल आणि रोहनची बोबडी वळली, "साहेब, साहेब, आम्ही तर काहीच केलं नाही, आम्ही तर तिला मदत केली." त्यामधील एक पोलीस हळू आवाजात रोहन आणि निखिलला म्हणाला, "हे प्रकरण खूप गंभीर आहे, तुम्हाला सेटलमेंट करावं लागेल, तरच हा विषय इथेच संपून जाईल." दोघांनी मिळून पोलिसांना जवळपास 1.5 लाख रुपये ट्रान्सफर केले. नंतर पोलिसांनी त्यांना तिथे सोडून दिलं, कोणताही प्रश्न विचारला नाही. 2 महिने निखिल आणि रोहन पूर्णपणे शांत बसले. त्यांच्याबरोबर काय घडलं याबद्दल त्यांनी कोणालाही काही सांगितलं नाही. पण काही दिवसांनी पेपर आणि टीव्हीमध्ये एक बातमी आली, पुण्यामधील बनावट पोलिसांची टोळी गजाआड. निखिल आणि रोहन लगेच पोलिसांकडे गेले. पोलिसांनी निखिल आणि रोहनला सांगितलं, ही टोळी अनेक दिवसापासून सक्रिय होती. एक मुलगी भावनिक कारण सांगून लोकांच्या गाडीमध्ये लिफ्ट मागायची आणि त्यानंतर बनावट पोलिसांची टोळी त्यांना अडवायची. तेव्हा निखिल आणि रोहनला समजलं, त्या दिवशी त्यांच्याबरोबर जे घडलं होतं तो सर्वात मोठा फ्रॉड आणि सर्वात मोठा स्कॅम होता. पुण्यामध्ये देखील काही दिवसा अगोदर असेच काही प्रकरण घडले. काही मुली आणि महिला तरुणांबरोबर ओळख करायचे, त्यांच्याबरोबर ओळख वाढवायचे आणि भेटायला बोलवायचे. भेटायला बोलवल्यानंतर त्यांच्याच माणसांना टीप द्यायचे आणि हे प्रकरण पोलिसात नेऊ अशा धमक्या द्यायचे आणि त्या लोकांकडून लाखो रुपये वसूल करायचे. त्यामुळं रस्त्यावरती म्हणा किंवा कुठेही कोणत्या महिलेला भावनिक होऊन मदत करणार असाल तर मदत करण्याअगोदर एकदा चांगला विचार करून मदत करा, जेणेकरून आपल्याबरोबर अशी घटना होऊ नये.